गुरुपौर्णिमा महोत्सव श्री गुरु दशमुखाश्रम, नांदेड. श्री गुरु दशमुखाश्रम दरवर्षीच्या परंपरेनुसार श्री हिमवत केदार वैराग्य सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ रावल पदवी विभूषित जगद्गुरु भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामीजी, केदारपीठ, ओखीमठ यांच्या त्रेपन्नाव्या गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुपौर्णिमेचा हा पवित्र सोहळा गुरुवार, दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री गुरु दशमुखाश्रम, भीमाशंकर नगर, गोपाळ चावडी, नवीन नांदेड येथे साजरा होईल. सकाळचे कार्यक्रम: दीक्षा कार्यक्रम, संगीतयुक्त इष्टलिंग महापूजा, धर्मसभा, प्रमुख अतिथींचा सत्कार. या मंगल प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून सद्गुरूंचे आशीर्वाद घ्यावेत, ही नम्र विनंती. श्री गुरुदशमुखाश्रम सद्भक्त वृंद, भीमाशंकर नगर, गोपाळ चावडी, नवीन नांदेड. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. आपल्या न्यूज चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आम्ही आपल्या विनंतीनुसार हिमवत केदार रावल जगद्गुरु भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामीजी, केदारपीठ, ओखीमठ. आता आम्ही महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यात दशमुख आश्रममध्ये प्रतिवर्ष पद्धतीप्रमाणे याही वर्षी उद्या होणारे दहा जुलैला गुरुपौर्णिमा निमित्त इथं आम्ही थांबलेलो आहोत. उद्या कार्यक्रम प्रतिवर्ष पद्धतीप्रमाणे त्रेपन्नवे हे गुरुपौर्णिमाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. यथाप्रकार सकाळी सहा ते आठ पर्यंत शिवदीक्षा समारंभ, आठ ते एक पर्यंत संगीतयुक्त इष्टलिंग महापूजा, तसेच एक ते दोन पर्यंत धर्मसभा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास प्रतिवर्षाप्रमाणे प्रत्येक सद्भक्तवृंद शिष्यवृंद इथं येत असतात. त्याचप्रमाणे जवळपास भारतातील अनेक राज्यातून इथं उद्या भक्तमंडळी येणार आहे आणि त्या गुरुपौर्णिमाची वर्तंतु शिष्य या नावानं गुरुपौर्णिमा ओळखलं जाते. त्याच पद्धतीप्रमाणे उद्या होणारे गुरुचेकडून तीर्थप्रसाद, आत्मशुद्धी याच्याकरता उद्या संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्या इथं एक महिला वर्ग आहे, संपूर्ण नियो नियोजन करून सर्वांना महाप्रसाद देण्याची पद्धतीप्रमाणे उद्या इथं खूप भक्तमंडळी येणार आहे. सर्वांनी प्रसाद घेऊन गुरुप्रसाद गुरुप्रसाद घेऊन गुरुपौर्णिमे दिवशी गुरुप्रसाद घेऊन तुम्ही आयु, आरोग्य, भाग्य, सकल संपत्त, अष्टैश्वर्य प्राप्ती करून घ्यावा म्हणून एवढा आम्ही संदेश देत आहोत.